विविध भारती पुणे. ठळक बातम्या. जर्मनीचे चॅन्सेलर फ्रेडरिक मर्झ यांचं आज सकाळी 2 दिवसांच्या भारत भेटीसाठी आगमन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबाद इथं त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर उभय नेत्यांनी साबरमती नदीच्या किनारी असलेल्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या आश्रमाला भेट दिली. पंतप्रधानांनी स्वतः मर्झ यांना आश्रमाची माहिती दिली. साबरमतीच्या किनारी यानिमित्तानं विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. प्रार्थनेबरोबरच गुजराती पारंपरिक नृत्य महिला सादर करत असून शालेय विद्यार्थ्यांची मल्लखांब आणि मानवी मनोऱ्यांची प्रात्यक्षिकं सुरू आहेत. मकर संक्रांतीचा सण अवघ्या 2 दिवसांवर आला असल्यानं इथं आयोजित आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाचाही उभय नेत्यांनी पतंग उडवत आनंद घेतला. दोन्ही नेत्यांच्या प्रतिमा असलेले उभ्या नभाला कवेत घेणारे विविध रंग आकारांचे पतंग पाहताना जर्मन चॅन्सेलर हरखून गेले होते. दोन्ही नेत्यांमध्ये आज अहमदाबाद इथं व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि संरक्षण क्षेत्राविषयी द्विपक्षीय चर्चा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वामी विवेकानंद यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आज अभिवादन केलं आहे. स्वामी विवेकानंद हे भारताच्या युवा शक्तीसाठी प्रेरणास्रोत असून त्यांच्या व्यक्तिमत्व आणि कार्याचा विकसित भारताच्या संकल्पासाठी सतत नवीन ऊर्जादायी प्रेरणास्रोत म्हणून उपयोग होत राहतो, असं मोदी यांनी समाजमाध्यमांवरच्या आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. इराणमधल्या अशांत परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी इराणी अधिकाऱ्यांना जास्तीत जास्त संयम बाळगण्याचं आणि देशातल्या माहितीची उपलब्धता अधिक मजबूत करण्याचं आवाहन केलं आहे. संयुक्त राष्ट्रांचे प्रवक्ते स्टीफन दुजारिक यांनी एका निवेदनात म्हटलं आहे की गुटेरस यांनी इराणी अधिकाऱ्यांना बळाचा अनावश्यक किंवा अप्रमाणित वापर न करण्याचं आवाहनही केलं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत शाळांमध्ये करण्यात आलेल्या विविध कामांचा पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी आढावा घेतला. मावळ तालुक्यातल्या नवलाख उंबरे इथल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला भेट देऊन त्यांनी पाहणी केली आणि शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलागुणांचं, वैज्ञानिक प्रयोगांचं कौतुकही केलं. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 11:58.